पुण्यात आता अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावलेली आहे. उन्हाळ्यात आलेल्या पावसामुळे पुणेकरांची मात्र पुरती तारांबळ उडालेली आहे. पुण्यात आपण पाहतोय जोरदार अवकाळी पाऊस बरसतोय आणि यामुळे पुणेकर मात्र पुरते गोंधळून गेले होते. ऐन उन्हाळ्यात आलेल्या या अवकाळीमुळे पुणेकरांचा पुरता गोंधळ उडाला. पुण्यात अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. रोहन कदम आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. रोहन, राज्यात अनेक ठिकाणी अवकाळी बरसतोय आणि आता पुण्यात सुद्धा अवकाळी पावसानं हजेरी लावलेली आहे. रोहन, तुला माझा आवाज ऐकू येतोय? पुण्यात सुद्धा अवकाळी आता बरसतोय, काय सांगशील? कदाचित रोहनशी आमचा संपर्क होऊ शकत नाहीये. आपण या संदर्भात अधिक अपडेट्स घेऊ. आपण पाहतोय पुण्याची बातमी. पुण्यात उन्हाळ्यात आलेल्या पावसामुळे पुणेकरांचा पुरता गोंधळ उडाला. पुण्यात जोरदार अवकाळी पाऊस बरसतोय. आपण पाहतोय पुण्यात अवकाळी पावसानं हजेरी लावलेली आहे.